नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांनी एक पत्रकार परिषद नुकतीच घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी काही मुद्द्यांवर, अर्थात भारतीय जनता पक्षाचा जो नुकताच झालेला विजय आहे त्या संदर्भात त्यांनी काही भाष्य केलं आणि ते भाष्य करताना त्यांचे दोन मुद्दे हे आपण जर पाहिले तर ते किती वेगळ्या पद्धतीने हास्यास्पद ठरतात हे दिसून येतं. शिवालय हे जे कार्यालय आहे शिवसेनेचं, त्याचं एक उद्घाटन उद्धव ठाकरेंच्या हस्ते आलं आणि त्यावेळेला त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यावेळेला त्यांनी या सगळ्या मुद्द्यांना हात घातला, अर्थात टीका केली. त्याच्यातला पहिला मुद्दा होता तो म्हणजे भारतीय जनता पक्षाने आत्ता जो विधानसभेच्या निवडणुका, या 5 राज्यांच्या निवडणुकांचे निकाल जाहीर झाले, त्याच्यामधल्या 3 प्रमुख राज्यांच्या निवडणुका भारतीय जनता पक्षाने जिंकल्या आणि त्या जिंकल्यानंतर त्याविषयी त्यांचं मत जे आहे ते त्यांनी व्यक्त केलं. आणि त्यांचं मत असं होतं की सगळं वातावरण जे आहे ते भारतीय जनता पक्षाच्या पूर्णपणे विरोधात होतं, प्रतिकूल होतं. अशा परिस्थितीत सुद्धा भारतीय जनता पक्ष कसा काय जिंकला, कसं काय त्यांना यश मिळू शकलं, असं यश मिळूच शकत नाही, म्हणजे त्याविषयी प्रश्नचिन्ह निर्माण होतं असं उद्धव ठाकरेंचं मत आहे. आणि अर्थात त्यांचा रोख हा EVMवर आहे, पण मुळातच एखाद्या पक्षाने असो किंवा एखाद्या व्यक्तीने जेव्हा एखाद्या क्षेत्रामध्ये यश मिळवलेलं असतं तेव्हा ते यश मिळवताना ते सहज जर यश मिळत असेल तर त्या यशाला फारशी किंमत नसते. जेव्हा ते यश मिळवण्यासाठी तो खूप संघर्ष करतो, कष्ट उपसतो, खूप मेहनत घेतो आणि त्यातून जेव्हा त्याला यश मिळतं, जर त्याच्या आसपासची परिस्थिती प्रतिकूल असेल, त्याच्यामध्ये क्षमता नाहीत असं कोणीतरी म्हणत असेल आणि अशा वेळेला जर तो यश मिळत असेल तर निश्चितपणे त्या यशाला एक वेगळी झळाळी प्राप्त होते. भारतीय जनता पक्षाचं तसंच झालेलं आहे. जेव्हा एक्झिट पोल जाहीर झाले त्यावेळेला कोणी भारतीय जनता पक्ष हा सरसकट सगळ्या या तिन्ही राज्यांमध्ये जिंकेलच असं कोणी म्हटलेलं नव्हतं. सगळ्यांनी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष यांच्यात चुरशीची लढत होणार आहे, अगदी कट टू कट मतं मिळतील, भारतीय जनता पक्ष तर पराभूतच होईल, काँग्रेसला ज्यावेळेला यश मिळणार आहे, अशा पद्धतीचे अंदाज किंवा सर्वेक्षणातून ते मांडलं होतं. आणि त्यावेळेला अगदी काँग्रेसने सुद्धा आनंद व्यक्त केला होता आणि आता हेच होणार आहे, सगळीकडे बदल दिसायला लागेल वगैरे वगैरे बोललं जात होतं. प्रत्यक्षामध्ये जेव्हा निकाल जाहीर झाले त्यावेळेला मात्र भारतीय जनता पक्षाने यश मिळवलं आणि दमदार यश मिळवलेलं आहे. राजस्थानमध्ये, मध्य प्रदेशमध्ये, छत्तीसगडमध्ये ज्या 2 राज्यात काँग्रेसची सत्ता होती ती सुद्धा उलथवून टाकली.
मग आता हे यश जर आपण त्याचं कौतुक करणार नसू तर काय अर्थ आहे त्याला? मुळातच उद्धव ठाकरेंनी जे काय म्हटलेलं आहे की सगळी परिस्थिती विरोधात होती, ती उद्धव ठाकरेंना कधी विरोधात दिसली असेल तर जेव्हा त्यांनी एक्झिट पोल बघितले असतील तेव्हा. प्रत्यक्ष मैदानावर काय परिस्थिती आहे, प्रत्यक्ष मध्य प्रदेशामधल्या ठिकठिकाणी जिथे वेगवेगळे मतदारसंघ आहेत तिथली काय परिस्थिती आहे, तिथे लोकांचं काय मत आहे, तिथे भारतीय जनता पक्षाने काय रणनीती आखलेली आहे, त्यांनी कोणते डावपेच लढवलेले आहेत, त्यांनी कशा पद्धतीने उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत, काँग्रेसची नेमकी रणनीती कुठे चुकलेली आहे, याचा काय उद्धव ठाकरेंनी अभ्यास केलेला नसणार. थेट एक्झिट पोलमध्ये जे दिसतंय म्हणजेच काँग्रेसच्या बाजूने सगळं होणार आहे आणि मग अचानक निकाल लागले तर मग सगळं भाजपला कसं काय मिळालं, भाजपला यश कसं काय मिळालं, सगळी परिस्थिती विरोधात होती. ही विरोधातली परिस्थिती जी आहे ती फक्त सर्वेक्षणातली होती, ती फक्त एक्झिट पोलमधली होती. मैदानी परिस्थिती ही भारतीय जनता पक्षाला चांगली माहिती होती आणि ते त्यांनी त्या पद्धतीने यश मिळवलं. त्यामुळे हा उद्धव ठाकरेंचा जो दावा आहे तो हास्यास्पद ठरतो की यश कसं काय मिळवतात प्रतिकूल परिस्थिती असताना. आणि मुळात त्यांचा रोख जो आहे तो ईव्हीएम वर आहे की ईव्हीएम जे आहेत त्याच्यामुळे यांना मतं मिळाली, म्हणून आता पुढच्या निवडणुका या बॅलेट पेपरवर घ्या. मग उद्धव ठाकरेंनी याचंही उत्तर दिलं पाहिजे लोकांना की 2014ची निवडणूक असो, 2019ची विधानसभेची निवडणूक असो किंवा लोकसभेच्या निवडणुका असो, त्यावेळेला जे काही यश मिळालं ते कशाच्या जोरावर मिळालं? ईव्हीएमच्या जोरावरच मिळालेलं आहे. ईव्हीएमच होतं तेव्हा. मग तेव्हा यश मिळालं ते मात्र खपवून घेतलं, ते मात्र स्वीकारलं आनंदाने, आणि आता मात्र आपल्याला यश मिळत नाही म्हटलं की ते ईव्हीएममुळे मिळत नाहीये. आणि म्हणून मग मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की प्रतिकूल परिस्थितीत भारतीय जनता पक्ष कसा काय यश मिळवतो? तर त्याचं उत्तर त्यांनी घेतलेल्या मेहनतीला द्यायला पाहिजे. त्यांच्या मेहनतीत लपलेलं आहे ते उत्तर. त्यांनी घेतलेले कष्ट, त्यांनी जी आखलेली रणनीती असेल, जे काही डावपेच लढवले असतील त्याच्यामध्ये ते यश लपलेलं आहे. पण ते उद्धव ठाकरेंना बघायचं नाहीये. त्यामुळे हा मुद्दा त्यांचा हास्यास्पद ठरतो. दुसरा एक त्यांनी महत्वाचा मुद्दा उपस्थित केला, तो महत्वाचा यासाठी होता कारण त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचे वडील Balasaheb Thackeray यांचा उल्लेख केला की या निवडणुकांमध्ये कशा पद्धतीने अमित शाह, Narendra Modi यांनी सगळ्या धर्माच्या नावावर मतं मागितली, मग त्यांच्यावर कारवाई झाली नाही. बाळासाहेब ठाकरेंवर मात्र कारवाई झाली होती 1987 मध्ये. तेव्हा त्यांनी धर्माच्या मुद्द्यावर मतं मागितली किंवा धर्माचा मुद्दा प्रचारामध्ये उपस्थित केला म्हणून त्यांच्यावर कारवाई झाली होती. मात्र यांच्यावर काहीच कारवाई होत नाही, यांनी धर्माचा मुद्दा उपस्थित केला तर. आणि मग आम्ही सुद्धा मग लोकसभेच्या प्रचाराच्या वेळेला असेच धर्माच्या आधारावर मुद्दे उपस्थित करू, आम्ही सुद्धा बजरंगबली बोलू, आम्ही जय भवानी जय शिवाजी म्हणू, आम्ही गणपती बाप्पा मोरया म्हणू, मग आमच्यावर पण कारवाई होणार का?
आता हे हास्यास्पद यासाठी वाटतं की Balasaheb Thackeray हे काय म्हणाले होते 1987 मध्ये, तर हा देश हिंदूंचा आहे आणि तो हिंदूंचाच राहणार, मुस्लिमांच्या मतांची आम्हाला अजिबात पर्वा नाही. हे जे वक्तव्य आहे ते त्यांचं स्पष्ट आणि परखड मत होतं. ते काय त्यांनी केवळ राजकीय काहीतरी विधान करायचं म्हणून केलेलं नाही. मग ते विधान केल्यावर त्याचे काय परिणाम होतील हे सुद्धा त्यांना माहिती आहे आणि माहिती होतं. त्या पद्धतीने त्यांच्यावर 6 वर्षाची बंदी घालण्यात आली. पण त्यांनी कुठे माफी मागितली का त्या संदर्भात, किंवा त्यांनी आपले शब्द मागे घेतले का? तर घेतले नाहीत. ते आपल्या म्हणण्यावर, आपल्या वक्तव्यावर ठाम राहिले आणि ते केवळ बोलण्यात नाही, केवळ आपल्या घोषणा करतोय म्हणून नाही, ते आपल्या वर्तनातून सुद्धा त्यांनी वारंवार दाखवून दिलं. ते दंगलींच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी कशा पद्धतीने हिंदूंचं रक्षण शिवसेनेने केलं हे दिसून आलं. पण उद्धव ठाकरे जे म्हणतायत ते विचित्र आहे. Balasaheb Thackeray जे म्हणाले होते ते बोलण्याची आज उद्धव ठाकरेंमध्ये हिंमत आहे का की होय हा देश हिंदूंचा आहे, आम्हाला मुस्लिम मतांची पर्वा नाही, असं आज उद्धव ठाकरे म्हणू शकतात का? ते म्हणतायत लोकसभेमध्ये आम्ही सुद्धा धर्माच्या मुद्द्यावर मतं मागू. निश्चितपणे मागायला काहीच हरकत नाही. प्रचारात आपण काय मुद्दे घ्यावे तर तुमचा प्रश्न आहे. त्यावेळेला उद्धव ठाकरे म्हणणार आहेत का की हा देश हिंदूंचा होता, बाळासाहेबांचे विचार जरा तुमच्या सोबतच आहे जसं तुम्ही म्हणताय किंवा तुमच्या सोबत राहावेत अशी इच्छा आहे, ते कोणी पळवून नेऊ नयेत असं वाटत असेल तर हा देश हिंदूंचा आहे, मुस्लिमांच्या मतांची आम्हाला पर्वा नाही, कारण आम्ही मुस्लिमांचं लांगुल चालन करणार नाही आणि तो हिंदूंचाच राहणार हा देश, हे उद्धव ठाकरे जर बोलणार असतील तर मग तो प्रश्न निर्माण होईल, त्यांना अटक होईल का किंवा अटक होणार नाही. पण हे जर बोलणार असतील जे Balasaheb Thackeray बोलले तर त्याला अर्थ आहे, त्याला कुठेही भारतीय जनता पक्षाशी जोडण्याची अजिबात गरज नाही. आणि आम्हाला अटक करणार का हे जेव्हा प्रश्न ते उपस्थित करतात तो कोणाला आहे प्रश्न, तर निवडणूक आयोगाला आहे किंवा भारतीय जनता पक्षाला आहे. बाळासाहेब ठाकरेंनी जेव्हा हे वक्तव्य केलं तर त्यांनी कोणाला विचारलं नाही, की त्यांनी तमा बाळगली नाही की निवडणूक आयोग काय करेल, तत्कालीन काँग्रेसचं सरकार आपल्यावर काय कारवाई करेल, हा विचार करून ते बोलले नाहीत. त्यांच्या मनामध्ये जी भावना होती, जी का आग होती, ती त्यांनी व्यक्त केली आपल्या वक्तव्यामधून. त्यावेळेला त्यांनी विचार केला नाही आणि त्याचे परिणामही त्यांनी भोगण्याची तयारी दाखवली. पण उद्धव ठाकरे मात्र काय विचारतायत की मला अटक करणार का, मी सुद्धा असा मुद्दा घेऊ का? हे मुद्दे अशा पद्धतीने बोलण्याची गरज नाही. उद्धव ठाकरेंनी थेट लोकसभेच्या प्रचारामध्ये हे मुद्दे घ्यावेत आणि बाळासाहेब जसं बोललं तसं बोलून दाखवावं, मग पुढे काय होईल ते होईल आणि जे होईल त्याची ते भोगण्याची तयारी आमची आहे, या तयारीने उतरावं.
या त्यांचा हा जो मुद्दा आहे की भारतीय जनता पक्षाला असंच जर मत व्यक्त केलं, धर्माबद्दल धर्माचा काहीतरी उल्लेख करून प्रचार केला तर त्यांना अटक करत नाही, मात्र बाळासाहेबांना अटक झाली होती. पण मुळातच तो फरक आहे. केवळ अमित शहांनी जय बजरंगबली म्हटलं म्हणून केवळ तो हिंदुत्वाचा मुद्दा होत नाही. बाळासाहेब ठाकरेंनी कोणती जय भवानी जय शिवाजी घोषणा दिली म्हणून त्यांच्यावर 6 वर्षाची बंदी आली नाही. त्यांनी जो मुद्दा उपस्थित केला तो खणखणीत मुद्दा होता आणि अर्थात त्याबद्दल काँग्रेसला निश्चितपणे कुठेतरी तिटकारा आला असणार बाळासाहेबांचा, आणि म्हणून त्यांनी तो आक्षेप घेतला आणि म्हणून त्यांच्यावरती कारवाई झाली. केवळ जय बजरंगबली, जय शिवाजी, जय भवानी या घोषणा दिल्या म्हणून कारवाई झाली नव्हती. त्या उद्धव ठाकरेंनी याच घोषणा जी बाळासाहेबांनी घोषणा दिली तीच घोषणा द्यावी लोकसभेच्या प्रचाराच्या दरम्यान आणि मग बघावं काय होतंय का. त्यामुळे हे दोन्ही मुद्दे जे आहेत ते हास्यास्पद ठरतात यासाठी की उद्धव ठाकरे हे सांगत असताना आपण कुठेतरी कमकुवत झालेलो आहोत. आता आपल्याला नेमका मुद्दा सापडत नाहीये. भारतीय जनता पक्ष विजयी कसा काय झाला, भारतीय जनता पक्षाला अटक का होत नाही, की त्यांच्या कारवाई का होत नाही, मग माझ्यावर सुद्धा कारवाई होणार का, असे प्रश्न विचारत बसण्यापेक्षा आम्ही काय करू. भारतीय जनता पक्षाने यश मिळवलं ठीक आहे, त्यांनी अभिनंदन सुद्धा केलेले उद्धव ठाकरेंनी, पण हे अभिनंदन कशासाठी केलंय ते माहिती नाही. ते अभिनंदन करतात पण त्यांच्यावर टीकाही करतात. मग या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो की उद्धव ठाकरेंनी असे प्रश्न उपस्थित करण्यापेक्षा आपण लढायला आता तयार आहोत, आपण धर्माच्या नावावर जे काय आपल्याला बोलायचंय, आपली जी काय रोखठोक भूमिका आहे जी बाळासाहेबांची होती तशी आपण मांडू. मग भलेही तुम्ही मला अटक करा, नाही तर माझ्यावर कारवाई करा, माझ्यावर बंदी घाला 6 वर्षाची, मला फिकीर नाही, अशी भूमिका घेणं अपेक्षित आहे. किंवा भारतीय जनता पक्ष जिंकला ना ठीक आहे, त्यांचं अभिनंदन, आम्ही जिंकू, आम्ही अशाच पद्धतीने प्रतिकूल सध्या परिस्थिती आमची, पण आम्ही जिंकून दाखवू, एवढंच बोलण्याची अपेक्षा आहे त्यांच्याकडून. पण ते न बोलता ते आपण कसे कमकुवत झालेलो आहोत याविषयी बोलत राहतात आणि त्यातून मग ते मुद्दे हास्यास्पद ठरतात. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.